नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्याला कल्पनाच आहे दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. नुकत्याच या ठिकाणी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे. त्याची धुरळा खाली बसत नाही तोच आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. कुठल्याही क्षणी निवडणूक आयोग महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी निवडणुकीची घोषणा करू शकतो. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष, राजकीय संघटना आपापल्या परीने निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाविकास आघाडी असो की महायुती असो, यांच्यात देखील लवकरच जागा वाटपाची चर्चा या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये तिसरी आघाडी देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. या तिसऱ्या आघाडीमध्ये कुठले कुठले राजकीय पक्ष आणि राजकीय संघटना सामील होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपली देखील यावर नजर असणारच आहे आणि या संदर्भातील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु त्याचबरोबर आम्ही आपल्यासाठी खास कार्यक्रम घेऊन आलो आहे, तो म्हणजे विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीस. विधानसभा रणसंग्राम दोन हजार चोवीसच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विधानसभा निवडणुकीसंदर्भातील प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक बातमी या ठिकाणी देणार आहोत. याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला घेऊया बुलढाणा जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघाचा आढावा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण सात विधानसभा मतदारसंघ येत असून भौगोलिकदृष्ट्या बुलढाणा जिल्ह्याचे घाटावर आणि घाटाखाली असे दोन भाग पडतात. घाटावर चार विधानसभा मतदारसंघ येत असून घाटाखाली तीन विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भाजपाचे तीन, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक असे महायुतीचे सहा आमदार आहेत. तर महाविकास आघाडीचा म्हणजेच काँग्रेसचा एक आमदार आहे. सुरुवात करूया ती मलकापूर विधानसभा मतदारसंघापासून. मलकापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे राजेश एकडे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मलकापूर विधानसभा मतदारसंघात एकूण अकरा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये काँग्रेसचे उमेदवार राजेश एकडे यांना शहाऐंशी हजार दोनशे शहात्तर मते मिळाली होती, तर भाजपाचे उमेदवार चैनसुख संचेती यांना एकाहत्तर हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे काँग्रेसचे उमेदवार राजेश एकडे यांनी चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय प्राप्त केला होता. त्यानंतर येतो तो बुलढाणा विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी शिवसेनेचे संजय गायकवाड हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात एकूण सात उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे संजय गायकवाड यांना सदुसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी मते मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडीचे विजयराज शिंदे यांना एक्केचाळीस हजार सातशे दहा मते मिळाली होती. अशा प्रकारे शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी सव्वीस हजार पंच्याहत्तर मतांनी विजय प्राप्त केला होता.
यानंतर येतो तो चिखली विधानसभा मतदारसंघ. चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या श्वेता महाले ह्या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये चिखली विधानसभा मतदारसंघात एकूण दहा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये भाजपाच्या उमेदवार श्वेता महाले यांना त्र्याण्णव हजार पाचशे पंधरा मते मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार राहुल बोंद्रे यांना शहाऐंशी हजार सातशे पाच मते मिळाली होती. अशा प्रकारे भाजपाच्या उमेदवार श्वेता महाले ह्या सहा हजार आठशे दहा मतांनी विजयी झाल्या होत्या. यानंतर येतो तो सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघ. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात एकूण दहा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना एक्क्याऐंशी हजार सातशे एक मते मिळाली होती, तर शिवसेनेचे डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना बहात्तर हजार सातशे त्रेसष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आठ हजार नऊशे अडोतीस मतांनी विजय प्राप्त केला होता. यानंतर येतो तो मेहकर विधानसभा मतदारसंघ. मेहकर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे संजय रायमुलकर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघात एकूण पाच उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे संजय रायमुलकर यांना एक लाख बारा हजार अडोतीस मते मिळाली होती, तर काँग्रेसचे ॲडव्होकेट अनंत वानखेडे यांना एकोणपन्नास हजार आठशे छत्तीस मते मिळाली होती. अशा प्रकारे शिवसेनेचे संजय रायमुलकर यांनी बासष्ट हजार दोनशे दोन मतांनी विजय प्राप्त केला होता. यानंतर येतो तो खामगाव विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी भाजपाचे ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकूण बारा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये भाजपाचे ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना नव्वद हजार सातशे सत्तावन्न मते मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार ज्ञानेश्वर पाटील यांना त्र्याहत्तर हजार सातशे एकोणनव्वद मते मिळाली होती. यावेळी भाजपाचे उमेदवार आकाश फुंडकर यांनी सोळा हजार नऊशे अडुसष्ट मतांनी विजय प्राप्त केला होता. यानंतर शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव जामोद. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे डॉक्टर संजय कुटे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात एकूण चार उमेदवार रिंगणात होते. यामध्ये भाजपाचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांना एक लाख दोन हजार सातशे पस्तीस मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या स्वाती वाकीकर यांना सदुसष्ट हजार पाचशे चार मते मिळाली होती. अशा प्रकारे भाजपाचे डॉक्टर संजय कुटे यांनी पस्तीस हजार दोनशे एकतीस मतांनी विजय प्राप्त केला होता. मित्रांनो, हा झाला दोन हजार एकोणीसचा रणसंग्राम. यावर्षी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आपापल्या विधानसभा मतदारसंघात काय चित्र असेल, कोण असेल आपला भावी आमदार, हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, आपण अद्यापही आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेलचं बटन दाबायला विसरू नका.